नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार.
आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक 386 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4280 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल, आवक 17 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4101 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4201 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4210 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4231 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 4125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल, आवक 1230 क्विंटलची, कमीत कमी दर 4170 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4265 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 13 क्विंटलची, कमीत कमी दर 4151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4276 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4346 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक 126 क्विंटलची, कमीत कमी दर 4301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4410 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4449 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 5155 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4288 रुपये क्विंटल.
जास्तीचा दर 4326 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 210 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4475 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 177 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4295 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4360 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 390 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4237 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4425 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन चव्हाण लोकल आवक 970 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. बारामती सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 69 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4329 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 10,364 क्विंटलची, कमीत कमी दर 4411 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4510 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. जालना सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2081 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3256 क्विंटलची, कमीत कमी दर 4140 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4390 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 412 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4270 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4335 रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 3501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4297 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2421 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. भोकरदन पिंपळगाव रेणू सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. भोकर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 11 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 82 क्विंटलची, कमीत कमी दर 4210 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4240 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल.
जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 57 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 652 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4270 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4285 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा आवक 207 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4320 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4384 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4426 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. तेल्हारा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4110 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4230 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4290 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा आवक 173 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 45 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. तासगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5060 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5230 रुपये क्विंटल. गंगापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 9 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. अहिमपूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक 2454 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4297 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 742 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4481 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4541 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4471 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक 385 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4420 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4440 रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल.